शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व त्यांच्या आईचे नाव जिजामाता असे होते. जिजामातांनी त्यांना रामाच्या, कृष्णाच्या, अभिमन्यूच्या, भीमाच्या कथा सांगितल्या. त्यांचे आवडते खेळ म्हणजे मातीचे घोडे बनवणे, मातीचे किल्ले बनवणे असे होते. शिवरायांनी स्वराज्याचा कारभार हाती घेतला तेव्हा त्यांनी पहिला किल्ला जिंकला, तो म्हणजे तोरणा. तोरणाला दोन माच्या होत्या. पहिली म्हणजे झुंजार माची व दुसरी बुधला माची. एका दिवशी शिवराय विशाळगडावर होते, तेव्हा शिवरायांना एक पत्र आलं. ते असं होतं, तुम्ही आमच्या मुलासारखे, आम्हाला भेटायला या, आमचे किल्ले परत द्या, आम्ही तुम्हाला आदिलशाहीकडून सरदारकी देवितो, असं होतं. ते पत्र खानाने पाठवलं होतं. शिवरायांना खानाचा डाव समजला. शिवरायांनी खानाला पत्र पाठवलं, खानसाहेब, मी तुमचे किल्ले घेतले, मी अपराधी आहे, मला माफ करा. तुम्ही स्वतः प्रतापगडाखाली मला भेटायला या, मला तिकडे यायची भीती वाटते. तर याच प्रसंगावर मी एक पोवाडा म्हणून दाखवणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे हीच माझी विनंती. शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम, भोल्या भोल्यांना सुटलाय घाम, त्याला कोणी घालिली असेने दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बरका. डोळ्यात तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याच अफजल खान, नाव त्याच अफजल खान, जिता जागता करू सैतान. खाना बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकलं चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या दुर्मिते, त्याचं घोडदळ पायदळ, फौज फाटाला येई बक्कर, अंगी हत्तीचं बळ, पाहणारा कापतो थरथर. वाटेत येणार चिरडीन. अफजल खानाची सेना निघाली. देवळं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, गावे लुटली, माया बहिणींची आबरू लुटली. आता कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडे इंग्रज, दोन्ही गोंधळ. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमान कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा घाला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केलं. दिवस ठरला, दिवस सरला आणि ठरल्याप्रमाणेच प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, त्या प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान माया शिवाजीराजांच्या करामती, शिवाजीराजांच्या करामतीची यास नाही जाणीव शक्तीची, यास नाही जाणीव शक्तीची. अन करेल काय कल्पना युक्तीची, अजी जी जी, करेल काय कल्पना युक्तीची, अजी जी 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 जी. भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबांच्या संगती महाला, शिवबांच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारतो हसरी, खान हाक मारतो हसरी, रोखून नजारा कैरी जी राजी राजी जी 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 राजी जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं पण दगा केला. खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला, कच्चा वार त्यानं केला, कच्चा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतई अंगाला, चिलखत होतई अंगाला. खानाचा वर सुख गेला, खान इरबाडला. इतक्यात अचानक शिवायांनी पोटामध्ये पिचोड केला रा, पोटामध्ये पिचोड केला रा. वाघ नखांचा मारा केला, वाघ नखांचा मारा केला. टरा पाडलं पोटाला, टरा पाडलं पोटाला. हे गेला खानाचा कोपरा बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी.